आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे रायटिंग वर्ड register, शब्दांची यादी लिहिणे. तुम्ही या आधीचे व्हिडिओ जर बघितले असतील तर तुमच्या लक्षात येईल की आपण व्होकॅब्युलरीवरती भर दिलेला आहे. का दिलाय? तुम्हाला रोज 20 ते 25 शब्द लिहिणं फायद्याचं आहे, कारण ज्याच्याकडे चांगला शब्दसंग्रह आहे त्याला इंग्रजीचे सगळे प्रश्न बरोबर येतात त्याचे, आणि त्याचा अभ्यास सुद्धा इंग्रजी चांगला होतो, बोलायला सुद्धा त्याला सोपं जातं. ठीक आहे, बघा वर्ड register म्हणजे काय? शब्दांची यादी करणे. तर याच्यामध्ये a word register comprises of words that connected to particular thing. म्हणजे एका यादीमध्ये असे घटक असतात, आपण जशी किराण्याची यादी करतो की नाही, लिस्ट, ज्याला आपण काय म्हणतो लिस्ट किंवा यादी, ठीक आहे, तसं वर्ड register करायचं. <clears throat> मग आता बघा, हाऊस, घरची यादी काय आहे? Kitchen, bedroom, living room, toilet, bathroom. आता तुम्ही अभ्यासाला बसताना वही आणि पेन जवळ ठेवा, ठीक आहे, <clears throat> त्याच्याशिवाय बसत जाऊ नका. न समजणारे अवघड वाटणारे शब्द लिहून घेत चला. याच्यामध्ये घरातल्या वस्तू दिलेल्या आहेत, किचन दिलंय, बेडरूम दिलंय, लिव्हिंग रूम दिलंय. लिव्हिंग रूम म्हणजे हॉल जिथं आपण असतो तिथं, बाथरूम आंघोळ करण्याचं, टॉयलेट जिथं आपण शौचाला जातो, बेडरूम जिथं झोपतो, ठीक आहे. पुढचं क्लासरूम मध्ये काय आहे? क्लासरूम, ठीक आहे, इथं स्पेलिंग करेक्शन आहे थोडं, ओके. क्लासरूम मध्ये chalk, duster, bench, desk, blackboard, म्हणजे शाळेमधल्या क्लासरूम मधल्या असणाऱ्या वस्तू. आले लक्षात? चला तर आपण आता हा घटक समजून घेऊ. हा घटक समजून घेऊ. घटकामध्ये आहे pick out the words that does not belong to the word register. असे शब्द शोधा, पुढील शब्दांच्या यादीमध्ये कोणता शब्द बसत नाही ते बघा. मग कोणता शब्द बसत नाही? कबड. कबडच्या याच्यामध्ये बघा काय बसत नाही. शर्ट बसतो का? दुपट्टा बसतो का? हो. मग इथं फूड बसतं का? फूड. आता जर कपाट असेल, कपाटात आपण शर्ट ठेवणार असू, साडी म्हणजे साडी ठेवणार असू, साडीचं स्पेलिंग बघा काय आहे. मराठीतून आपण त्याला साडी म्हणतो, इंग्लिशमधून सारी म्हणतात. त्याचं स्पेलिंग काय आहे? सारी. आलं लक्षात? ह्याच्यामध्ये फूड म्हणजे अन्न पदार्थ बसणार नाहीत. कळलंय? आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं ते. Select the correct word to complete the following list of words that <coughs> begin with the last alphabet of previous word. असे शब्द शोधा जे इतर प्रत्येक शब्दाच्या शेवटच्या अक्षराने सुरू होणाऱ्या शब्दाची यादी करा.
कोणता म्हणजे एक शब्द जर पेन दिलेला असेल PEN तर याचा शेवटचा शब्द काय? एन. मग त्याच्यापासून पुढचा शब्द नेस्ट, मग याचा शब्द शेवटचा काय? टी, मग त्याच्यापासून पुढचा शब्द टॉप, मग याचा काय? टॉपचा पेन. अशी यादी तयार करायची. आलं लक्षात? मग आता याच्यात बघू. बघा शब्द पेज, शेवटचा शब्द ई आहे, ई पासून त्याने घेतला एलिफंट, एलिफंटचा शब्द आहे टी, मग घेतला टायगर, मग शेवटी आहे आर. आर मध्ये काय? एग्ज नाही, टर्टल नाही, पॅरट नाही, रोड. यस, रोड हा शब्द शेवटचा आहे. आपला पर्याय आहे, उत्तर आहे रोड. पुढचं बघू. पहिल्या पेज शब्दाच्या शेवटच्या ई अक्षराने एलिफंट चालू झाला, त्यानंतर एलिफंटच्या शेवटी टी, टीचा शब्द टायगर, टायगरच्या शेवटी आर, आर म्हणून आपले उत्तर 3. ठीक आहे. पुढं प्रॅक्टिस एक्सरसाइज बघू. आता मी सांगत असताना तुम्हाला उत्तर शोधायचं असेल तर झूम करून तुम्ही करू शकता. <clears throat> दिलेल्या शब्दांच्या यादीशी संबंधित नसलेला शब्द. ठीक आहे. लेसन, पॅरेग्राफ, सेंटेन्स, वर्ड्स. आता लेसन मध्ये काय असतं? धडा. पॅरेग्राफ मध्ये काय असतो? धड्यामध्ये उतारा. उतार्यामध्ये काय असतात? वाक्य. वाक्यांचे कशापासून तयार होतात? शब्द. मग घर काय हो? घर काय संबंधित आहे का? नाही. मग याच्यातला वेगळा शब्द आहे घर. यादीशी संबंधित नसलेला घर. उत्तर 2. ठीक आहे. पुढचं, Which of the given word end with the letter R? प्रश्न तुम्हाला समजला तरच कळेल, मराठीत नसेल तर अवघड होतो. ठीक आहे, समजून घेत चला प्रश्न. Which of the given word ends with the letter R? पुढीलपैकी कोणता शब्दाचा शेवट आर या अक्षराने होतो? कोणत्या शब्दाचा होतो? टीनी नाही, फास्ट नाही, पॅचनी नाही, मग आर, मग अंडर. सोपा आहे, बरोबर आहे. अंडर शब्दाचा शेवटी होतो. आले लक्षात? उत्तर क्रमांक 3 आहे. ठीक आहे, आपला पर्याय 3. पुढचं, Which of the given word is not a food item? Not a food item. Boxes नाही, बिस्कुट आहे, शुगर आहे, मिल्क आहे. मग नाही म्हटले, नाही, अन्न पदार्थ दर्शवणारा नाही. मग हा, मग आपलं उत्तर आहे, ठीक आहे, बॉक्सेस. ओके, आपलं उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय, नाही म्हटलेलं होतं. पुढे, Select the word that does not related with the body. असे शब्द शोधा जे बॉडीशी रिलेटेड नाहीत. कोणते शब्द आहे तो?
बॉडीशी रिलेटेड नसलेले. इयर आहे, बेली पोट, आधीच्या याच्यात आलं. ब्रेन, ब्रेन म्हणजे काय? मेंदू. बेली म्हणजे काय? पोट. डेरी वाढली की नाही, that is called belly. ठीक आहे. इयर म्हणजे कान. मग नसलेला शब्द इथं आहे, बॉडी या शब्दाशी नसलेला शब्द फ्लावर. ओके, फ्लावर. पुढे choose the picture that related to computer. संगणकाशी संबंधित वस्तूचे चित्र निवडा. काय आहे? हो, लॅम्प नाही, हात नाही, टीव्ही नाही. मग आपला पर्याय 1, उत्तर 1. पुढे see the picture and choose the correct option. चित्र पहा आणि योग्य पर्याय निवडा. काय करतायत मुलं चित्रात? झूम करून बघा, ते फायटिंग करतायत, बरोबर आहे, कराटे करतायत. मग इथं कबड्डी आहे का? नाही. क्रिकेट आहे का? नाही. खो खो आहे का? नाही. ते कराटे करतायत. हे तुम्हाला कधी येईल? जेव्हा तुम्हाला इंग्रजीतले शब्द वाचता येतील स्वतःहून, किंवा त्याच्यासाठी तुम्ही तुमचा शब्द संग्रह वाढवाल तेव्हा. ठीक आहे, कराटे, पर्याय क्रमांक 4. पुढचा घटक आहे सिलेक्ट the odd picture. इथं बघा, ऑड म्हणजे गटात न बसणारं, वेगळं, संगत नसलेलं वेगळं चित्र शोधा. काय आहे हो हे? हा पक्षी आहे, हा पक्षी आहे, हा पक्षी आहे, पण हा आहे का? नाही, ही माशी आहे. ठीक आहे, fly, that is called fly. Fly म्हणजे माशी. ओके, पुढे उत्तर होतं तेच. Choose the incorrect pair from the given pair. Choose the incorrect pair from the given pair. दिलेल्या जोड्यांमधून अयोग्य जोडी निवडा. कोणती आहे? Desk, bench, table, chair, pen, duster, chalk, duster. Chalk duster आहे, टेबल चेअर आहे, पेन आणि डस्टर, बेंच, डेस्क आणि बेंच आहे. पण पेन आणि डस्टरचा काय संबंध आहे हो? पेनने लिहिलेलं डस्टरने पुसता येतं का? नाही. मग यातला आपला पर्याय आहे अयोग्य जोडी 3 नंबर. ठीक आहे, तर आपण आज वर्ड register हा घटक बघितलेला आहे. कोणता घटक बघितलाय? Word register. आणि पुढच्या याच्यामध्ये आपण काय घेणार आहोत? पुढच्या क्लासमध्ये काय घेणार आहोत? Finding the small word from the bigger one. मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधून काढणे. ठीक आहे, चला, तुम्हाला हा घटक आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या मित्रांना सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय. Good day.